नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मला एका वेगळ्या विषयावर बोलायचं आहे आणि तो विषय आहे भुजबळांचा जो थयथयाट चालू आहे त्यानंतरही शरद पवार यांच्या गोटात पसरलेली जी शांतता आहे ती मला कमालीची शंकास्पद वाटते आणि म्हणून त्या विषयावर थोडा उहापोह करावा असं मला वाटलं. भुजबळांच्या तक्रारी आपण ऐकून झालेल्या आहेत, त्याच्यावर मी वेगळं विश्लेषण केलेलं आहे आणि अजितदादा त्यावर प्रतिक्रिया पण देत नाहीत. त्यांचे सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या असतील, पण ज्या प्रकारचे थेट आरोप भुजबळ अजितदादांवर करतायत आणि नुसतं करत नाहीत तर ते करताना शरद पवारांचं थोडं गुणगान सुद्धा भुजबळांनी केलेलं आहे आणि ते बघितल्यानंतर या संपूर्ण विषयामध्ये जो काय सन्नाटा आहे, शांतता आहे शरद पवारांच्या पक्षामध्ये आणि गोटामध्ये, तो संशय निर्माण करणार आहे. कारण एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे की अजितदादा आणि त्यांच्याबरोबर सगळेच्या सगळे शरद पवारांचे विश्वासू ज्येष्ठ सहकारी पक्ष सोडून निघून गेले नाहीत तर अख्खा पक्ष बरोबर घेऊन गेले, पक्षाचं निवडणूक चिन्ह बरोबर घेऊन गेले. त्यासाठी पवार साहेबांना निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागल्या आणि पुढे लोकसभा निवडणुकीत तुतारी हे चिन्ह घेऊन निवडणूक लढवावी लागली. त्यात जबरदस्त यश मिळाल्यानंतर परत एकदा अजितदादांना लक्ष्य करण्याची संधी शरद पवार गोटातल्या आणि परिवारातल्या लोकांनी सोडलेली नव्हती. पुतण्याला धडा शिकवण्यासाठी त्याच्या पुतण्याला त्याच्या विरोधात विधानसभेला उभं करण्यापर्यंत शरद पवारांनी मजल मारली आणि आपण बहिणीच्या विरुद्ध भावजईला उभं केलं, ही चूक झाली, ही अजितदादांनी कबूल केली असताना ती तशीच्या तशी चूक काकांनी अजितदादांच्या बाबतीत केली. आता एकदा मला वाटतं सुप्रियाताई बोलल्या पण की आता मी वेगळ्या चुली मांडलेल्या आहेत, म्हणजे अजितदादा हे आता परिवाराचा भाग नाही. इथपर्यंत भाषा सुप्रियाताईंनी वापरलेली होती. आणि गेल्या दिवाळीमध्ये जे कौतुक सांगितलं जायचं की पवार परिवार हा फैलावलेला असला आणि दूर दूर गेलेला असला तरीही या परिवारात दिवाळीच्या वेळेला सगळ्यांनी एकत्र येण्याची प्रथा परंपरा आहे. आणि तिथे मग सगळ्यात मोठा असलेला भाऊ म्हणून शरद पवार, घरातला वडीलधारा म्हणून त्याचं निमूटपणे ऐकलं जातं आणि दिवाळीला सगळे भेद मतभेद विसरून सगळे एकत्र येतात काटेवाडी बारामतीमध्ये, हे सांगितलं जातं. पण या वर्षीच्या दिवाळीत म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अलीकडे जी दिवाळी आली होती त्या दिवाळीत असं काही घडलं नाही. अजितदादा परिवाराच्या दिवाळीला गेले नाहीत आणि तिथे वेगळी चूल मांडली गेली असं सुप्रियाताई म्हणतात. त्याचा अर्थ आपल्याला कळतो. आणि त्यानंतर जे काही विधानसभा मतदान झालं आणि निवडणुकीचे निकाल आले त्यामध्ये पुतण्याने बाजी मारली आणि काका जवळजवळ नामोहरम होऊन गेले. कसेबसे 16 आमदार शरद पवारांच्या पक्षाचे निवडून आले. एवढा नीचांक त्यांच्या पक्षातर्फे शरद पवारांना कधी मिळालेला नव्हता. अगदी समांतर काँग्रेस जेव्हा त्यांनी उमेदीच्या काळात काढली तेव्हा किंवा अलीकडल्या राष्ट्रवादी काँग्रेस बनवली तेव्हा. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा प्रचंड राक्षसी बहुमत वगैरे महायुतीला मिळालं आणि सरकार बनत नव्हतं, मुख्यमंत्री ठरत नव्हता, त्याच्यावर अनेक टिप्पण्या खुद्द शरद पवार, त्यांची कन्या सुप्रियाताई किंवा त्यांचे नातू रोहित पवार करत होते. या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर भाजप असो किंवा शिवसेना, उबाठा, शिंदे वगैरे असो, त्यापेक्षाही आपला खरा आणि कट्टर शत्रू कोण तर अजितदादा. या निष्कर्षावर पवार गट आलाय, शरद पवारांचा पक्ष आलाय असं मानलं जात होतं. आणि म्हणून जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे अजितदादांना डिवचण्याचा प्रयोग हा शरद पवार गटाकडून चालू होता. अगदी युतीवर कॉमेंट केल्या जात होत्या. पण त्याच शरद पवार गोटातून भुजबळांनी बंडाचा आवाज दिला असताना एक शब्दही शरद पवारांच्या घरातून, परिवारातून, गोटातून उमटत नाही. ही म्हणून एक शंकेची बाब होते की कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है.
कारण पवार, सुप्रियाताई किंवा त्यांच्या गोटातले जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड या सगळ्यांची एक फार मोठी आवडती गोष्ट असेल किंवा छंद असेल तर तो दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घालणं आणि त्या फाटक्याची लक्तरं करायसाठी जेवढं होता येईल तेवढं योगदान देणं, हा जर यांचा स्वभाव आहे तर मग हे लोक भुजबळांच्या थयथयानंतर गप्प का आहेत? कारण यासारखी अजितदादांना नुकसान पोहोचवण्याची दुसरी कुठली चांगली संधी असू शकत नाही. पण ना सुप्रियाताई बोलतायत, ना शरद पवार बोलतायत, ना रोहित पवार बोलतायत. उलट रोहित पवारांची आई दोन गट कसे एकत्र येतील आणि परिवार परत कसा जोडला जाईल यावर भाषा करतात, तेव्हा ही गोष्ट शंकास्पद होते. मी पवार परिवाराचा आणि खुद्द शरद पवारांच्या राजकारणाचा दीर्घकालीन टीकाकार आहे, दीर्घकालीन टीकाकार आहे. पण तरीही त्यांच्यावर अन्याय करणारी टीका करायची नाही या कटाक्ष ठेवूनच मी बोलत असतो. आणि म्हणूनच खटकण्यासारखी गोष्ट असेल तर ती जागा सुद्धा मी सोडत नाही. आज जर अजित पवारांवर मात करण्याची हौस शरद पवार गटामध्ये उरली असती तर मग यासारखी उत्तम संधी सुप्रियाताई, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड वगैरेंना मिळाली नसती. पण ती मिळाली आहे आणि ती संधी साधायचा खुद्द शरद पवार, सुप्रियाताई वगैरे कोणीच प्रयत्न करत नाहीत, तेव्हा म्हणून शंका निर्माण होते. आणि तो शोलेमधला डायलॉग आठवतो, इतना सन्नाटा क्यों है भाई. जर तुम्हाला खरोखरच अजितदादांना राजकारणात काटछह द्यायचे असतील तर भुजबळांनी जे भूकंप केलेला आहे किंवा धमाका केलेला आहे त्याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे. शरद पवारांच्या बाबतीत इंग्लिश पत्रकार नेहमी सांगतात की Pawar always fish in trouble waters. इंग्रजीमध्ये म्हणे fishing in trouble water म्हणजे काय, तर जिथे आपल्या pratipaksha किंवा विरोधी गटामध्ये खळबळ माजलेली असेल अशा वादळी वातावरणात घुसून आपले स्वार्थ साधून घ्यायचे असतात, त्याला फिशिंग इन ट्रबल वॉटर्स म्हणतात. आणि शरद पवारांचं गेल्या 50-60 वर्षातलं राजकारण बघितलं आणि सोकॉल्ड डावपेच किंवा गुगली वगैरे बघितली तर एक गोष्ट लक्षात येते की शरद पवार कायम दुसऱ्या कोणाच्या गटातले जे अस्वस्थ लोक असतात तिथे जाऊन आपली मासेमारी करतात, तिथे गळ टाकून बसतात आणि गळाला आयता मासा लागतो का हे शरद पवार बघत असतात. आणि म्हणून मला असं वाटतं आजच्या परिस्थितीमध्ये की शरद पवार किंवा त्यांच्या गटातले कोटातले लोक भुजबळांच्या थयथयाटानंतर गप्प बसणार असतील तर कुछ तो गडबड आहे दया, काहीतरी वेगळी खिचडी पकते आहे असं म्हणावंच लागतं. अन्यथा भुजबळांच्या गदारोळाचा आणि बंडाचा वापर शरद पवारांनी नक्की केला असता तो होताना दिसत नाही. हीच तर मोठी शंकास्पद बाब आहे, मोठी शंकास्पद बाब आहे. मग बघितलं तुम्ही तर निवडणुकीचे निकाल लागल्यापासून मुख्यमंत्री एवढं बहुमत आहे, मुख्यमंत्री का ठरत नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरले तर एकनाथ शिंदे नाराज आहेत का, अशा प्रत्येक विषयावर सुप्रियाताई आणि पवार गोटातले लोक बोलत होते. खास करून कुत्सित बोलणारे जयंत पाटील हे सुद्धा मोठ्या चवीने मिटक्या मारत सरकार बनत नाही किंवा एकनाथ शिंदे नाराज आहेत याच्याबद्दल बोलत होते. मग असे जयंत पाटील सुद्धा भुजबळांनी तांडव सुरू केला असताना गप्प का आहेत हा प्रश्न गंभीर असतो आणि त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे. अर्थात माझ्यासारखा पवारांचा हार्डकोर टीकाकार ही संधी सोडणार नाही, पण तरीही जितकी भुजबळांनी खाल्लेली उचल ही ब्रेकिंग न्यूज असते तितकंच त्याविषयी शरद पवार गोटातली शांतता ही सुद्धा चकित करून टाकणारी असते. आणि मग दुसरा विषय समोर येतो की खरोखरच आता काका पुतणे यांच्यामध्ये तेवढी वैमनस्याची वैराची भावना आहे का आणि खरोखरच ती यापूर्वी सुद्धा होती का, भले दोघांनी एकमेकाविरुद्ध जाहीर दोषारोप केलेले असतील. एक मुद्दा सांगण्यासारखा आहे मित्रांनो, या सगळ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भुजबळांच्या मतदारसंघात, वळसे पाटलांच्या मतदारसंघात किंवा वेगवेगळ्या अजितदादांच्या उमेदवारांच्या मतदारसंघात शरद पवार जायचे आणि तिथे राष्ट्रवादी सोडून अजितदादांबरोबर गेलेल्या आमदारांना, उमेदवारांना पाडा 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 असं मुद्दाम सांगायचे. वळसे पाटील असोत, भुजबळ असोत, ते कोण सुनील शेळके, टिंगरे वगैरे असोत, या प्रत्येकाच्या मतदारसंघात प्रचाराला गेलेले शरद पवार हे अगत्याने त्यांना पाडा म्हणून सांगत होते. पण बारामतीमध्ये जो प्रमुख पक्ष पळवणारा इसम होता, ज्याचं नाव अजित पवार आहे, त्या काटेवाडी किंवा बारामती मतदारसंघामध्ये आपल्या दुसऱ्या नातवाला म्हणजे युगेंद्र पवारला पवारांनी उमेदवारी दिली होती, आजोबांनी उमेदवारी दिली होती, पण त्याला निवडून द्या असं सांगताना अजितदादाला पाडा असे शब्द काही शरद पवारांच्या तोंडून उमटलेले नव्हते. आणि प्रचंड 1 लाखापेक्षा असं काहीतरी मताधिक्याने अजितदादा जिंकून आले. नव्हे, युगेंद्र पवारला अक्षरशः धुळीस मिळवणारा निकाल बारामती विधानसभा मतदारसंघातून आला. आणि अशी पार्श्वभूमी बघितल्यानंतर खरोखरच काका पुतणे एकमेकांच्या विरुद्ध दंड ठोकटून लोकसभा विधानसभा निवडणुकीत उतरले होते का, की लोकसभा निवडणुकीत काकांना पुतण्याने बाय दिला आणि विधानसभा निवडणुकीत पुतण्याला काकांनी बाय दिला, असा काही खेळ दोघे खेळलेत का, असाही प्रश्न पडतो. अन्यथा उठसूट अजितदादांच्या गटावर दुगाण्या झाडणारा पवार गोटातला कोणीही नेता आज भुजबळांनी जी संधी दिली आहे ती घ्यायला पुढे येत नाही, म्हणून ही बाब खटकणारी आहे. ज्या ठिकाणी संजय राऊत कशावरही प्रतिक्रिया देतात, बाकीचे सगळे देतील, पण शरद पवारांच्या गोटातला एकही नेता अजित पवारांच्या पक्षामध्ये जो धुमाकूळ चाललेला आहे, भुजबळांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्याविषयी चकार शब्द बोलत नाहीत, ही बाब म्हणून गंभीर आहे की इथे कुठेतरी काका पुतण्यांची आज सुद्धा मिली भगत आहे का याचा विचार करावाच लागतो. अन्यथा पुढल्या काळात युतीचं आणि महाविकास आघाडीचं राजकारण कुठल्या दिशेने जाणार आहे आणि त्यामध्ये अजितदादा किंवा शरद पवार यांच्या भूमिका काय काय असणार आहेत त्याचा अंदाजच लागू शकणार नाही. प्रामुख्याने मला जयंत पाटील आणि सुप्रियाताई यांचं मौन चकित करून गेलेलं आहे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, सुप्रियाताई किंवा जयंत पाटील या अशा गोष्टींची संधी सोडतच नाही. जिथे जिथे टोमणे मारता येतील तिथे तिथे टोमणे मारून घेत असतात. आणि गमतीची गोष्ट अशी की भुजबळांनी अजितदादांच्या निर्णय प्रक्रियेवर किंवा त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याच्या निर्णयावर दुगाण्या झाडताना, टीका टिप्पणी करताना शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे जे भुजबळ अजितदादांबरोबर पवार साहेब परस्पर एकटे निर्णय घेतात आणि पक्षावर निर्णय लादतात म्हणून बाजूला झाले, तेव्हा टीका करताना भुजबळांनी सुद्धा सांगितलं होतं की सामूहिक निर्णय होत नाहीत. जे अजितदादा बोलत होते, प्रफुल्ल पटेल बोलत होते, तेच छगन भुजबळ पण बोलत होते.
की साहेब परस्पर निर्णय घेतात, सामूहिक निर्णय होत नाही, हीच टीका होती ना. शरद पवारांना बाजूला करून पक्षात कब्जा करताना अजितदादांबरोबर गेलेल्या सगळ्या नेत्यांची तक्रार काय होती? शरद पवार सामूहिक निर्णय घेत नाहीत, आपला निर्णय आपल्या सवंगड्यांवर लादतात, आपण राजकारणातून निवृत्त होता म्हणून घोषणा करतात आणि परत आपणच कमिटी नेमतात की राजीनामा किंवा निवृत्त व्हावं की नाही, आणि जेव्हा समिती म्हणते तेव्हा माघार घेतात आणि मग अचानक सुप्रियाताई आणि प्रफुल्ल पटेल अशा दोघांना पक्षाचे कार्याध्यक्ष करतात. मुंबईऐवजी दिल्लीमध्ये पक्षाचं अधिवेशन भरवतात. हे सगळे निर्णय शरद पवार परस्पर एकटे घेतात आणि त्या निर्णय प्रक्रियेमध्ये बाकीच्या नेत्यांचा किंवा सामूहिक समावेश नसतो, हा आक्षेप भुजबळांनी सुद्धा घेतलेला होता. पण तेच भुजबळ आता अचानक अजितदादा एकटे एकटे निर्णय घेतात किंवा सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजितदादा मिळून निर्णय घेतात, बाकीच्यांना विचारात सुद्धा घेतलं जात नाही असं म्हणतात. आणि अजितदादांना लक्ष्य करताना देवेंद्र फडणवीसांचं भुजबळ कौतुक करतायत, दिल्लीत मोदींचं आणि अमित शहांचं कौतुक करतायत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचं कौतुक करतात आणि त्याच्याही पुढे जाऊन शरद पवार सुद्धा सामूहिक निर्णय घ्यायचे पण अजितदादा डिक्टेटरशिप करतात, इतक्या थयथयाटापर्यंत भुजबळ येऊन पोहोचलेत. यासारखी उत्तम संधी अजितदादांवर हल्ला करण्यासाठी पवार बारामती परिवारामध्ये दुसरी संधी असूच शकत नाही. पण ती संधी घ्यायला ना सुप्रियाताई पुढे आलेत, ना शरद पवार आलेत, ना जयंत पाटील आलेत, ना रोहित पवार आले. अगदी अजितदादांकडून नामोहरम होऊन पराभूत झालेले युगेंद्र पवार पण या विषयावर काही बोलत नाही. आणि म्हणून मग शरद पवारांच्या गोटातला हा सन्नाटा जो आहे, शांतता आहे, तो शंकास्पद होऊन जातो. खुद्द अजितदादा सुद्धा छगन भुजबळांच्या थयथयाटाविषयी पूर्णपणे शांत आहेत. त्यांनी कुठचीही अनुकूल किंवा प्रतिकूल प्रतिक्रिया दिलेली नाही. भुजबळांचा जो थयथयाट आहे, समता परिषदेचं अधिवेशन बैठक जमवून त्यांनी केलेली भाषणं, त्यांच्या सहकाऱ्यांनी अजितदादांचं पोस्टर बनवून त्याला चपलेनी मारणं वगैरे वगैरे, या सगळ्यावर इतक्या तिखट आणि झोंबणाऱ्या प्रतिक्रिया आल्यानंतर सुद्धा अजितदादा गप्प आहेत, सुप्रियाताई गप्प आहेत, शरद पवार तर वळून बघायला तयार नाहीत. काय आहे मित्रांनो, काय आहे? बारामती, काटेवाडी किंवा गोविंद बागेत भुजबळांविषयीची शांतता म्हणूनच शंकास्पद होऊन जाते. आणि मग मला आठवतं, की अजितदादांचं बंड हे खरोखरच बंड आहे का, अशी शंका व्यक्त करणारा मी एक व्हिडिओ केला होता की अजितदादांच्या बंडातून काका शरद पवारांनीच खरोखर कोणाचा गेम केलाय का. आणि मला तेव्हा एकदा अशी शंका आली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्यात जे नेतृत्व आपल्या लेकीकडे द्यायचे, सुप्रियाताईंकडे द्यायचे, त्या मार्गातले मोठे मोठे अडथळे जर कोण असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, वळसे पाटील यासारखे जे ज्येष्ठ नेते म्हटले जातात या सगळ्यांची अडचण नको म्हणून त्यांना सुखासुखी अजितदादांबरोबर बंड करायला काकांनीच पाठवलं आणि सुप्रियाताईला प्रतिस्पर्धी होऊ शकतील असा कुठलाही नेता आपल्या सोबत राहू दिलेला नाही. तेव्हा जो गेम झालाय तो सुप्रियाताईंचा झालाय की अजितदादांचा झालाय अशी मला शंका आली होती. एक क्षणी तर मला असंही वाटलं होतं की जर सत्तेच्या जवळ जाण्यापासून सुप्रियाताई अडचण होत असतील तर सुप्रियाचाच गेम काकांनी केला का, कारण काका कोणाचा गेम करतील ह्याचा कधी पत्ता लागत नाही. आणि म्हणून आज जर छगन भुजबळ हे निराश वैफल्यग्रस्त झाले असतील तर मला असं वाटतं की यामध्ये सुद्धा काका पुतण्यांचा काहीतरी डाव आहे आणि जोपर्यंत हा डाव उलगडत नाही किंवा आपण समजून घेत नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो त्यांच्या भवितव्यावरही आपल्याला कुठलंही विश्लेषण करता येणार नाही, अंदाज बांधता येणार नाही. कारण जर उद्या काका पुतण्यांनी एकत्र यायचं ठरवलं तर जितका महाविकास आघाडीला धक्का बसेल तितकाच महायुतीलाही धक्का बसेल. अर्थात सरकार पडणं महायुतीचं शक्य नाही, पण मुद्दा असा आहे की महायुतीची जी रचना आहे त्यामुळे महायुतीच्या राजकारणामध्ये जे स्थैर्य आलेलं आहे त्याला धक्का बसू शकतो. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये अजितदादा आणि शरद पवार एकत्र आले तर सगळ्यात मोठा पक्ष हा राष्ट्रवादी होऊन जातो. अजितदादांचे 41 आणि शरद पवारांचे काय 16 असे लोक एकत्र केले तर 57 आमदार होतात, लक्षात घ्या. एकनाथ शिंदेचे 57 आणि राष्ट्रवादीचे 57, म्हणजे महाविकास आघाडीतला शिवसेनेचा 20 आमदारांचा गट जो मोठा वाटतो त्याच्या तिपटीने राष्ट्रवादी काँग्रेसचा गट होतो.
आणि हे होऊ शकत नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण ज्या प्रकारचं भुजबळांच्या आदळ आपटीनंतरचं मौन शरद पवारांनी धारण केलंय, ते साहित्य संमेलन भरवायला दिल्लीत पोहोचले, ज्या साहित्य संमेलनाची जागा ठरलेली नाही त्याचं आमंत्रण पंतप्रधानाला द्यायला शरद पवार पोहोचले. सुप्रियाताई गप्प आहेत, जयंत पाटील बोलत नाही आणि अजितदादा कुठल्याही वेड्या वाकड्या प्रश्नांना शांत आणि संयमी उत्तर देत आहेत. त्यामुळे भुजबळांचा जो थयथयाट आहे आणि वळसे पाटील जणू काही निवृत्तीत गेल्यासारखे बाजूला पडलेत, हे सगळं बघितलं तर मग काहीतरी वेगळा डावपेच खेळला जातोय अशी शंका येते. आणि त्या शंकेचं सगळ्यात मोठं कारण शरद पवार गोटातला सन्नाटा. आणि त्याकडे अगदी भुजबळ एकाकी नुसते अजितदादा गटात पडलेले नाहीत, त्यांचा जो राजकीय गोतावळा आहे राष्ट्रवादीकडचे दोन्ही गट, त्या दोन्हीकडे भुजबळ अलग थलग पडलेले आहेत, काकाकडून पण आणि पुतण्याकडून पण. तेव्हा बळी भुजबळांचा जात असेल तर तो काकांनी घेतलाय की पुतण्यांनी घेतलाय यावर सुद्धा प्रश्नचिन्ह लागतं मित्र. असो, हा मुद्दा महत्वाचा आहे आणि जर मुख्य प्रवाहात त्यावर चर्चा होणार नसेल तर भुजबळांच्या थयथयाट आणि तांडव जे चाललेलं आहे त्याविषयी शरद पवारांचं मौन, अजितदादांचं मौन, सुप्रियाताईंचं मौन ही एक राजकीय मोठी घटना आहे असं माझं मत आहे. भविष्यात काय होतं बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.